दुर्वा या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि आपण त्या प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांना वाहतो आणि गणपती बाप्पांना आपण 21 दुर्वा वाहतो, पण दुसऱ्या दिवशी या दुर्वा निर्माल्य म्हणून आपण टाकून देतो. आणि या दुर्वा जर का आपण टाकून न देता त्या दुर्वांचा उपाय जर केला तर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासणार नाही, आर्थिक समृद्धी येईल, घरामध्ये सुखशांती नांदेल. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 13 फेब्रुवारी या दिवशी माघी गणेश जयंती आहे आणि या निमित्ताने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी दुर्वा निर्माल्यामध्ये टाकून न देता त्याचा योग्य वापर करून काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला ते खूप लाभदायक ठरणार आहेत. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणपतीची आराधना केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला. माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीला गणेश जयंती म्हणून आपण साजरी करतो. यावर्षी माघी गणेश जयंती 13 फेब्रुवारी 2024 या दिवशी आहे. माघी गणेश जन्म ही तिथी मंगळवारी आल्यामुळे अंगारक योग देखील जुळून आलेला आहे आणि त्यानिमित्ताने घरोघरी गणेशांची उपासना केली जाते. त्या दिवशी आपण गणपती बाप्पांना जास्वंदाची फुले आणि दुर्वा यांचा समावेश आपण करतो. मात्र दुसऱ्या दिवशी त्या दुर्वा निर्माल्य म्हणून टाकून देतो. त्याचा योग्य वापर आपण केला तर आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येऊ शकते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. दुर्वा वाहिल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही अपूर्ण असते आणि गणेश पूजनाशिवाय शुभ कार्य पूर्ण होत नाही. म्हणून तर आपण गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण करतो आणि हे दुर्वा अर्पण करणे अनिवार्य असते. गणेशाला दुर्वा अर्पण करणे हे विशेष शुभ असते. एवढेच नाही तर असंही मानलं जातं की गणपतीला अर्पण केलेल्या दुर्वा ह्या विशेष फायदेशीर सुद्धा असतात. त्यापासून केलेले काही उपाय आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल आणू शकतात. तर ते उपाय कोणते आहेत तर तेच आता आपण बघूया. दुर्वा वाहताना त्या नेहमी अथर्व शीर्ष किंवा गणेश मंत्राने मंत्रित करावं आणि नंतरच त्या आपण दुर्वा गणपती बाप्पांना व्हाव्यात. आणि या मंत्रित केलेल्या दुर्वा आपण देवांना वाहतो तेव्हा देवांचा स्पर्श त्यांना होतो आणि देवाचे सानिध्य आपल्याला त्यामध्ये मिळते आणि हे दोन्ही गुण आपल्याला प्रसादा स्वरूपात या दुर्वांच्या रूपात आपल्याला मिळतात. आणि या ज्या दुर्वा आपल्याला प्रसादाच्या स्वरूपात मिळालेल्या आहेत तर त्यांचा उपाय आपल्या जीवनामध्ये केला तर त्या खूप आपल्याला लाभदायक ठरतात. गणपतीला अर्पण केलेल्या दुर्वा ह्या अधिक पवित्र मानल्या जातात आणि त्या निर्माल्य म्हणून समुद्रात किंवा वाहत्या पाण्यात टाकण्याऐवजी एखाद्या कुंडीमध्ये आपण त्याचा खत म्हणून वापर करता येऊ शकतो. तसंच एखाद्या अपवित्र ठिकाणी दुर्वा टाकणे हे देखील चुकीचे आहे. दुर्वांना पाय लागणार नाही अशा ठिकाणी आपल्याला या दुर्वांचे विघटन केले पाहिजे. तसं केल्याने गणरायाचा आशीर्वाद आपल्याला या दुर्वांच्या रूपाने आपल्या घरावर कायम राहतो.
जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करता तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही त्यातील दुर्वा ह्या त्रिदल स्वरूपात गणपती बाप्पांना अर्पण करावयाच्या आहेत, अन्यथा ते गवत वाहिल्यासारखं होईल. म्हणून दुर्वा ह्या आपल्याला निवडूनच वाहिल्या पाहिजेत. दुर्वांचा वापर झाल्यावर त्याचा काही भाग हा घराच्या तिजोरीत किंवा कपाटामध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवल्यास घरातील आर्थिक अडचणी ह्या दूर होतात. जर का तुम्हाला वारंवार कर्ज होत असेल आणि त्यातून सुटका होणं कठीण असेल तर अशावेळी गणेशांच्या चरणी अर्पण केलेल्या दुर्वा ह्या मस्तकी लावाव्यात आणि बाप्पाला आपली अडचण सांगावी आणि प्रार्थना करावी. श्रद्धेने आपल्या पर्समध्ये त्या दुर्वा ठेवाव्यात, त्यामुळे आर्थिक अडचणीतून मार्ग निघतो. त्याचबरोबर अनावश्यक ठिकाणी जर का पैसे खर्च होत असतील तर वाहून झालेल्या दुर्वा आहेत तर त्या दुसऱ्या दिवशी लाल कागदामध्ये गुंडाळून ठेवायच्या आणि तो कागद आपल्या पर्समध्ये ठेवायचा. या उपायाने देखील आर्थिक फायदा होतो आणि तुमचा पैसा अनावश्यक गोष्टींमध्ये वाया जात नाही. असंही मानलं जातं की दुर्वा संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करते. रोजच्या पूजेच्या वेळी आपण तुपाचा दिवा लावतो आणि त्यावेळी आपल्याला त्या दिव्यामध्ये आपण गणपती बाप्पांना आदल्या दिवशी ज्या दुर्वा वाहिलेल्या असतात तर त्या दुर्वामधील एक जोडी आपण घ्यायची आणि या तुपाच्या दिव्यामध्ये आपण ती ठेवायची. निरांजनामध्ये आपण जे ठेवलेलं आहे तूप आणि दुर्वांचं मिश्रण, तर ते हे मिश्रण सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि ही जी ऊर्जा आहे ती आपल्या घरासाठी खूप शुभ मानली जाते. तसेच तुम्हाला जर का दीर्घकाळापासून कामामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही भगवान गणेशांच्या कपाळावरती कुंकवामध्ये दुर्वा बुडून याचं मिश्रण करायचं आणि ते मिश्रण गणपती बाप्पांना लावायचं. तसंच हे मिश्रण आपल्याही कपाळावरती लावायचं. या उपायामुळे बिघडलेली कामं पूर्ण होतात आणि घरामध्ये आनंद टिकून राहतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येण्यासाठी आपण होम हवन करत असतो आणि ह्या होम हवनामध्ये आपण गाईचे शेणकुटे, तूप यांचा वापर करतो. आणि यावेळेस आपण जर का या गणपती बाप्पांना ज्या वाहिलेल्या दुर्वा असतात तर त्या दुर्वा जर का आपण या यज्ञामध्ये टाकल्या तर त्यासुद्धा आपल्याला खूप लाभदायक ठरतात. यामुळे आपल्या घरामध्ये सगळ्यांचे आरोग्य हे चांगले राहते. गणपती बाप्पांना आपण जेव्हा दुर्वा वाहतो तेव्हा त्या दुर्वा आपल्याला नीट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या त्रिदल या स्वरूपामध्ये आपल्याला नीट करून ठेवायच्या आहेत. जर का तुम्ही त्या तशाच वाहिल्या तर त्या गवत वाहिल्यासारख्या होतील आणि आपल्याला दोष लागेल. त्यामुळे आपल्याला दुर्वा ह्या नीट निवडूनच घ्यायच्या आहेत आणि त्या वाहताना आपल्याला गणपती बाप्पांच्या कडेने म्हणजे गोलाकार या स्वरूपामध्ये आपल्याला त्या व्हायच्या आहेत. गणपती बाप्पांना दुर्वा वाहिल्यानंतर आपण प्रार्थना करायची की माझी आर्थिक स्थिती ही भक्कम होऊ दे, यामुळे आपली आर्थिक स्थिती चांगली होते.
ज्याप्रमाणे श्रीहरी विष्णू आणि महादेव यांनी अनेक अवतार घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांनी सुद्धा अनेक अवतार धारण केल्याची कथा पुराणामध्ये आढळतात. सर्वसाधारणपणे असे मानले जाते की गणपती बाप्पांनी 3 अवतार घेतलेत आणि ह्या तिन्ही अवतारांची उत्पत्ती ही वेगवेगळ्या आहेत, म्हणजे वेगवेगळ्या तिथींमध्ये बाप्पांचा जन्म झालेला आहे. आणि पहिला आहे तो म्हणजे वैशाख पौर्णिमेचा पुष्टीपती विनायक जयंतीचा दिवस आणि दुसरा आहे तो म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी व पार्थिव गणेश पूजनाचा दिवस आणि तिसरा अवतार झाला होता माघी गणेश जयंतीला. माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांनी अवतार धारण केला होता तो असुरांचा वध करण्यासाठी केला होता आणि त्या असुराचं नाव होतं नरांतर राक्षस. याच राक्षसाला ठार मारण्यासाठी म्हणून गणपती बाप्पांनी कश्यप ऋषी आणि माता आदितीच्या पोटी जन्म घेतला होता, असा उल्लेख स्कंदपुराणात सुद्धा आलेला आहे. या अवतारामध्ये गणपती बाप्पांनी अगदी बालपणापासूनच पराक्रमाची पताका जगभर नांदत ठेवली. त्यांच्या पाठीशी कोणत्याही प्रकारचे बळ नसताना केवळ स्वकर्तृत्वावर त्यांनी देवतांना संकटमुक्त केले आणि म्हणूनच गणपती बाप्पांच्या त्या अवताराची पूजा करण्यासाठी, त्या अवताराचे स्मरण करण्यासाठी शतकानुशतके माघी गणेश जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदात आणि मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्याचबरोबर असे देखील म्हणले जाते की माघ महिन्यामध्ये येणाऱ्या या गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्वांच्या लहरी या पृथ्वीवरती अधिक पटीने म्हणजे सहस्त्र पटीने अधिक असतात. गणपती बाप्पांच्या भक्तांसाठी हा दिवस उपासनेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. आणि आता तुमच्या लक्षात आलंच असेल की माघी गणेश जयंतीचा उत्सव का साजरा केला जातो. आणि या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आपण भाद्रपद शुक्ल चतुर्थीला जो गणेश उत्सव साजरा करतो तर त्यामध्ये आपण पार्थिव गणेश पूजन करतो, म्हणजेच काय तर मातीपासून बनवलेल्या गणपतीची पूजा करतो. पण माघी गणेश चतुर्थीला तुम्ही कोणत्याही धातूपासून बनवलेल्या गणपती बाप्पांची पूजा करू शकता किंवा मातीपासून बनवलेल्या गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करू शकता. अशी कोणतीही अट नाही की गणपती बाप्पा हे मातीपासूनच बनवलेले असले पाहिजेत. तर तुम्हाला देखील गणपती बाप्पांच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेले दुर्वांचे उपाय नक्की करून बघा. फक्त हे उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने नक्की करा. पण श्रद्धा नसताना तुम्ही गणपती बाप्पांना वाहिलेल्या दुर्वा तुम्हाला काहीही परिणाम दाखवणार नाहीत. म्हणजेच कुठल्याही उपायामध्ये श्रद्धा असणे, भक्ती असणे आवश्यक आहे. म्हणून पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने गणपती बाप्पांना वाहिलेल्या दुर्वांचा उपाय तुम्ही केलात तर त्या नक्की तुम्हाला चमत्कार दाखवतील. तर असा हा माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने दुर्वांचा उपाय कसा करायचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.